जेलमध्ये जायची तयारी आहे, केसेस अंगावर घ्यायची तयारी आहे, भगतसिंगची औलाद आहोत, पाहिजे ते करायची तयारी आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पोरांनी शांततामय मार्गाने तहसील कार्यालय गाठावं आणि तहसीलदारांना निवेदन देऊन आम्ही जे चर्चेला चाललोय त्याला पाठिंबा देऊन कर्जमाफीची मागणी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तहसील कार्यालयात गावागावात करावी. गावातली राहिलेली पोरं आपल्याला पाठिंबा देणार की नाही? उद्या तहसील कार्यालयात निवेदन द्यायला जाणार की नाही? आपल्या बाबाचा सातबारा कोरा करण्यासाठी, आपल्या मीटिंगला पाठबळ देण्यासाठी उद्या निवेदन देणार की नाही? कायदेशीर जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. न्यायालयाने आदेश केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत सहा नंतर तुम्ही तुमचं कारवाई सुरू केली, त्या दृष्टिकोनातून तुम्ही आले, आम्ही पण दोन पावलं पुढे आलेलो आहे, त्यामुळे न्यायालयाचा अवमान झाला नाही. पण न्यायालयाचा वापर करून जर आंदोलन दडपण्याची प्रक्रिया यापुढेही तुम्ही सुरू ठेवली तर जेलला आम्ही घाबरत नाही, हा संदेश सुद्धा आम्ही आज दिलेला. जेलमध्ये जायची तयारी आहे, केसेस अंगावर घ्यायची तयारी आहे, भगतसिंगची औलाद आहोत, पाहिजे ते करायची तयारी आहे. हे संदेश सुद्धा निक्षून आम्ही मुख्यमंत्र्याला आणि सरकारला देऊ राहिलेलो. हा नंबर एक. नंबर दोन, बच्चू भाऊंनी सांगितलं, परत परत सांगतोय की आम्ही साहेब, मंत्री महोदय साहेब, हे परत एकदा वदवून घेतोय, भाऊंनी घेतलंच. आम्ही चर्चेला जात असताना मागे आंदोलनाची जी आत्ताची परिस्थिती आहे ती तशीच ठेवण्याचा शब्द तुमच्याकडून हवा. तुम्ही पोलीस फोर्स वापरला, तुम्ही लोकांना अडवलं, डबे अडवले, तर महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराष्ट्राच्या गावागावातल्या शेतकरी पोरांना जर माझा आवाज जात असेल तर मला विनंती करायची आहे, राजू शेट्टी साहेबांशी मी बोललोय, बच्चू भाऊंशी बोललोय, आपल्या नेत्यांशी बोललोय, आमची लढाईची तयारी आहे. उद्या मंत्रालयामध्ये बैठक होणार आहे. मंत्रालयात फक्त एवढ्याच लोकांना कर्जमाफी हवी आहे का? नाही, महाराष्ट्रभराच्या सगळ्या शेतकऱ्यांना हवी आहे, बरोबर आहे का? अकरा वाजता उद्या बैठक होणार आहे. अकरा वाजता गावागावातील आपण आम्ही जाणार ना अकरा वाजता इथून किंवा काय, उद्या दिवसभरात बैठक होणार आहे. अकरा वाजता उद्या महाराष्ट्रातील, सांगायचं ना बच्चू भाऊ, राजू शेट्टी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पोरांनी शांततामय मार्गाने तहसील कार्यालय गाठावं आणि तहसीलदारांना निवेदन देऊन आम्ही जे चर्चेला चाललोय त्याला पाठिंबा देऊन कर्जमाफीची मागणी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तहसील कार्यालयात गावागावात करावी, हा आपला निर्णय आहे.
मंजूर आहे का आपल्याला? गावातली राहिलेली पोरं आपल्याला पाठिंबा देणार की नाही? उद्या तहसील कार्यालयात निवेदन द्यायला जाणार की नाही? आपल्या बाबाचा सातबारा कोरा करण्यासाठी, आपल्या मीटिंगला पाठबळ देण्यासाठी उद्या निवेदन देणार की नाही? एकीकडे आंदोलन आणि दुसरीकडे चर्चा, हाच मार्ग आहे. भगतसिंगची औलाद आहोत, जेल तुरुंग लाठ्या काठ्या घाबरत घाबरत घाबरत. धन्यवाद.